कामगार, कर्मचारी, शेतकरी, बेरोजगार, युवा, विद्यार्थी सातत्याने महागाई व बेरोजगारी विरोधात लढा देऊनही केंद्र शासनाला जाग येत नसल्याने सर्वांनी एकत्रित येऊन या संकटातून सर्वांना बाहेर काढण्यासाठी भारतीय ट्रेड युनियन सिटूच्या वतीने 28 व 29 मार्च रोजी देशव्यापी संप पुकारला असून केंद्र सरकारच्या धोरणांच्या विरोधात या संपात सहभागी होऊन सर्वांनी रणशिंग पुकारावा असे आवाहन गुरुवार दिनांक 24 मार्च रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून करण्यात आले. केंद्र सरकारने पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅसवरील केंद्रीय कर कमी करावे, जीवनावश्यक वस्तूवरील महागाई कमी करावी, श्रमसंहिता रद्द करावी, कामगारांच्या बाजूने सर्व कामगार कायदे पुन्हा प्रस्थापित करून त्यांची कडक अंमलबजावणी करावी, शेतकऱ्यांसाठी सर्व पिकांसाठी किमान हमी भावाचा कायदा करावा व पीक खरेदीची यंत्रणा उभी करावी, या व यांसारख्या मागण्यांसाठी भारतीय ट्रेड युनियन सिटूने 28 व 29 मार्च रोजी देशव्यापी संप पुकारला असून त्यात सर्वांनी सहभागी व्हावे व सिन्नर येथे 28 मार्च रोजी होणाऱ्या संपात सहभागी होण्याचे आवाहन गुरुवार दिनांक 24 मार्च रोजी सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेतून जिल्हा सरचिटणीस देविदास आडोळे, हरिभाऊ तांबे, संतोष कुलकर्णी, भिवाजी भावले आदींच्या वतीने करण्यात आले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
28-29चा जो काही देशव्यापी संप आहे कामगार संघटनांनी पुकारलेला आहे. देशातील सर्व कामगार संघटना, राज्यातील सर्व कामगार संघटना या संपामध्ये सहभागी होणार आहे. जो काय केंद्र सरकारने, नरेंद्र मोदी सरकारने जे काही 4 श्रमसंहितेमध्ये बदल केलेला आहे, कामगार वर्गाला गुलाम करण्याचं जे काही षडयंत्र या कायद्यातून होणार आहे. पूर्वजांनी जे काही ब्रिटिशांशी लढून जे काही 48 कामगार कायदे निर्माण केले होते त्या सर्व कामगार कायद्याचा आता फक्त 4 श्रमसंहितेमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंट नावाचा जो कायदा आहे या कायद्यामुळे कामगार कधीही परमनंट होणार नाही आणि त्याला फक्त 3 वर्षासाठी रोजगार दिला जाणार आहे. त्या 3 वर्षानंतर त्याला एक सर्टिफिकेट दिलं जाईल आणि त्याला सांगितलं जाईल की आता तुझी नोकरी संपलेली, तू घरी बस. आणि त्याच्यामध्ये त्या फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंटमध्ये त्या कामगाराला किमान वेतन मिळणार नाही, बोनस लागू राहणार नाही, PF मिळणार नाही, ESI लागू राहणार नाही. म्हणजे अशा परिस्थितीत हा कायदा झालेला आहे. जरी पुढची पिढी degree, diploma, ITI, engineer holder झाले तरी यांना परमनंट नावाची नोकरी मिळणार नाही. आणि दुसऱ्या साईडला त्यांनी ट्रेड युनियन ॲक्टमध्ये बदल केलेला आहे, फॅक्टरी ॲक्टमध्ये बदल केलेला आहे. म्हणजे सगळं कामगारांच्या विरोधात हे कायदे करून मालकांना मदत करण्याचं षडयंत्र मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. कृषी कायद्यामध्ये बदल केलेला आहे. फक्त मालकांना मदत करण्याच्यासाठी मोदी सरकारचे हे धोरण आहे. हे धोरण रद्द करावे या मागणीसाठी 28-29 तारखेला देशव्यापी संप आहे. तसेच तालुक्यातील HNGचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. 417 परमनंट कामगार गेल्या 20-25 वर्षापासून ह्या कंपनीत काम करत होते.
नफ्यावर नफा कमवून दिल्यानंतर देखील या कंपनीने 91 कामगारांना 2020मध्ये ले ऑफ दिला आणि कोर्टाने सांगितल्यानंतर देखील यांना कामावर घेतल्यामुळे कामगारांनी रीतसर संपाची नोटीस दिली. मात्र एक साईडला संप सुरू असताना दुसऱ्या साईडला या व्यवस्थापनाने बेकायदेशीर परप्रांतीय लोकांची भरती करून कायद्याचं उल्लंघन करून कंपनी सुरू करून कामगारांचा संप मोडीत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. दुसरीकडे केटाफार्म नावाची कंपनी, तिथे देखील व्यवस्थापनाची आडमुठी भूमिका आहे. या सर्व भूमिकेला विरोध करण्यासाठी 28 तारखेला देशव्यापी जरी मागण्या असतील तरी स्थानिक तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणात HNGच्या प्रश्नावर मोर्चा निघणार आहे. या मोर्चाचं नेतृत्व कॉम्रेड डॉक्टर DL Karad करतील आणि या मोर्चात जर HNGचा प्रश्न सुटला नाही तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन करण्यात येईल, हा इशारा आम्ही 28ला त्यांना देणार आहे.
देशव्यापी संप तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय 28 तारखेला तालुकास्तरीय करणारे स्थानिक मागण्यांसाठी. प्रामुख्याने स्थानिक मागण्यामध्ये सर्वात मोठा या माळेगाव औद्योगिक वसाहतीमधलेला कारखाना आहे हिंदुस्तान नॅशनल ग्लास. डायरेक्ट तिथं जवळजवळ 2,500-3 हजार लोक काम करतात. त्याच्यात आमचे चार संघटनेचे 417 कायम कामगार काम करताय. मागच्या 3 वर्षापासून पगारवाढ प्रलंबित आहे, त्याच्यावरती व्यवस्थापन बोलत नाही आणि पगारवाढ तर करत नाहीत, परंतु काम असताना कायम कामगारांना बेकायदेशीररित्या 91 आमच्या कायम कामगारांना, त्यांनी 25 वर्ष या कंपनीत काम केलेलं आहे, त्यांना बेकायदेशीररित्या शासनाची परमिशन घ्यावी लागती, परंतु ती न घेता ले ऑफ दिला. शासनाने तो ले ऑफ बेकायदेशीर ठरवला, कोर्टामध्ये इंटरिम ऑर्डर मिळाली, तो बेकायदेशीर ठरवला आणि याला अपील करण्यासाठी ते हायकोर्टात गेलेले, तिथं सुद्धा स्टे मिळालेला नाही. असं सगळं असताना याला वैतागून कामगार 27 सप्टेंबर 2021 रोजी संपावरती गेले. आज 6 महिने त्याला पूर्ण होत आहेत, परंतु व्यवस्थापनाने चर्चा करण्याच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला नाही. त्यांनी काही स्थानिक लोकांना हाताशी धरलं आणि इथं स्थानिक लोकांमध्येच आणि स्थानिक कायम कामगारांनी स्थानिक कंत्राटी कामगारांमध्ये वाद निर्माण करून दिला असं दाखवलं आणि त्यांच्यामार्फत हा संप मोडीत काढण्याचा प्रयत्न व्यवस्थापन करते. आज तालुक्यातले जवळजवळ 417मध्ये जवळजवळ 300 कामगार स्थानिक कामगार आहेत, ज्यांनी 25 वर्ष इथं सेवा केलेली आहे आणि ते कामगार आज बाहेर आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून इथले स्थानिक आमदार आहेत, त्यांनी 2 वेळा बैठका लावल्या, परंतु व्यवस्थापन आडमुठ्या भूमिकेमध्ये, व्यवस्थापन तर प्रश्न सोडवायला तयार नाही. कामगार मंत्री या राज्याचे, त्यांच्याकडे बैठक झाली, कामगार मंत्र्यांनी त्यांना निर्देश दिलेले आहेत, परंतु व्यवस्थापन ऐकायला तयार नाही.
आणि अशा परिस्थितीमध्ये कायम कामगार या अशा परिस्थितीमध्ये या संपाला सामोरं जात आहे, संयमाने सामोरं जात आहे आणि त्याचा गैरफायदा घेतला जातो आहे. आमचं या 28 तारखेला नम्र निवेदन असणार आहे. तालुक्यामधले सर्वपक्षीय जे नेते आहेत, आपल्या सगळ्या भागातले सगळे स्थानिक कामगार आहेत, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी आमचं कळकळीचं आव्हान आहे की तुम्ही प्रयत्न करावे. नाईलाजाने आम्हाला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि त्या दृष्टीनं आम्हाला नियोजन करावं लागेल अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. तर याचं गांभीर्य लक्षात घ्यावं आणि व्यवस्थापनाला या प्रश्नामध्ये हस्तक्षेप करण्यासाठी पुढे येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा असं आम्ही आवाहन करतो.
दिनांक 28 आणि 29 मार्च रोजी सर्व ट्रेड युनियन एकत्रित येऊन देशव्यापी संप पुकारलेला आहे. ज्या पद्धतीने आमच्या शेतकरी बांधवांनी दिल्लीच्या बॉर्डरवरती बसून, नुसतं दिल्लीच्या बॉर्डरवरतीच बसले नाही तर सरकारच्या बोकांडी बसून त्या ठिकाणी कृषी कायदे मागे घेण्यास भाग पाडले. त्याच पद्धतीने आम्ही कामगार वर्गाने चंग बांधलेला आहे की जे कामगार कायद्यामध्ये बदल करून 29 कामगार कायदे रद्द करून 4 श्रमसंहिता तयार केल्या आणि त्या 4 श्रमसंहिता संपूर्ण कामगार वर्गाला उद्ध्वस्त करणाऱ्या आहेत, म्हणून त्या त्वरित मागे घ्याव्या हा इशारा देण्यासाठी आम्ही 28 आणि 29 तारखेला संपूर्ण देशभर देशव्यापी संप पुकारलेला आहे. या मोर्चामध्ये दिनांक 28 रोजी सिन्नर येथे प्रचंड मोर्चाचं आयोजन करण्यात आलेला आहे. मोर्चा 28 तारखेला सकाळी 10:30 वाजता आडवा फाटा सिन्नर या ठिकाणाहून सुरुवात होईल आणि तहसील कचेरी या ठिकाणी पोहोचेल. या मोर्चामध्ये स्थानिक मागणी म्हणजे अत्यंत महत्त्वाचे आणि ज्वलंत प्रश्न आहे. HNG म्हणून माळेगाव MIDC मध्ये जी कंपनी आहे त्या कंपनीतील 417 कामगारांनी कायदेशीर संप पुकारला आणि कायदेशीर संप पुकारून त्या ठिकाणी गेल्या 5 महिन्यापासून त्या प्रश्नाला तोंड देत आहेत. परंतु निगरगट्ट मॅनेजमेंट कुठल्या प्रकारचा निर्णय घ्यायला तयार नाही आणि हा निर्णय न घेतल्यामुळे सर्व संपूर्ण कामगारांचे प्रश्न प्रपंच रस्त्यावरती आलेले आहेत. यासाठी त्या मोर्चामध्ये आम्ही हा ज्वलंत प्रश्न हाती घेणार आहोत. त्याचबरोबर माझ्या सिन्नर तालुक्यातील माझ्या कामगार वर्गाला मला सांगायचं आहे, बाबांनो जागे व्हा, रात्र वैऱ्याची आहे. मोदी साहेबांनी संपूर्ण कामगार कायदे बदलून टाकलेत, सर्व कामगारांचे पार कपडे काढून घेतलेले आहेत, तरी अजून कामगार वर्ग जागा व्हायला तयार नाही. मी कामगार वर्गाला विनंती करेल की तुम्ही हे जे कामगार कायद्यांमध्ये बदल झालेला आहे समजावून घ्या आणि ह्या संपामध्ये सहभागी व्हा. संपामध्ये सहभागी होऊन 28 तारखेला सिन्नरच्या मोर्चामध्ये सहभागी व्हा, 29 तारखेला नाशिकच्या मोर्चामध्ये सहभागी व्हा. जोपर्यंत आपण रस्त्यावरती उतरत नाही तोपर्यंत या सरकारला जाग येणार नाही आणि सरकारला जाग जर आली नाही तर आपण कायमचं झोपल्या जाऊ शंका नाही. म्हणून माझ्या सिन्नर तालुक्यातील तमाम कामगार बंधूंना, तुमची कुठलीही संघटना असू द्या, अंतर्गत असू द्या, बाहेरच्या असू द्या, कुठलीही संघटना असू द्या, संघटना सर्व बाजूला ठेवा आणि कामगार म्हणून एकत्रित या आणि 28 तारखेच्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा असे या ठिकाणी कळकळीचं आवाहन करतो. धन्यवाद.